टेंभरी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निलेश ठोंबरे बिनविरोध. टेंभरी ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पद रिक्त झाल्याने उपसरपंच पदाची निवडणूक टेंभरी ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. उपसरपंच पदासाठी निलेश ठोंबरे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने सरपंच रमेश गायकवाड, ग्रामसेवक गोकुळदास राठोड यांनी निलेश ठोंबरे यांची टेंभरी ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलंय. यावेळी निलेश ठोंबरे यांच्या चाहत्यांनी कार्यालयाबाहेर आनंद व्यक्त करीत जल्लोष केला. यावेळी सरपंच रमेश गायकवाड, सदस्य निखिल पाटील, दर्शना फाटे, रोशन गायकवाड, अंजना भोईर, स्वप्ना ठोंबरे, अपर्णा पवार, मिताली बामणे, प्रतिभा भोईर, आशा कातकरी, जनार्दन पवार, गोकुळदास राठोड, ग्रामसेवक महेंद्र शेठ घरत, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष निखिल शेठ डवले, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष कृष्णा शेठ पारंगे, काँग्रेस तालुका अध्यक्ष मोतीराम शेठ ठोंबरे, जिल्हा परिषद सदस्य सुरेशदादा पाटील, माजी सरपंच उत्तमदादा भोईर, अध्यक्ष मराठा समाज दत्ताशेठ जांभळे, माजी सरपंच सचिन मते, माजी सरपंच नंदकुमार पाटील, सदस्य वडगाव हरेश पाटील, सदस्य वडगाव संदेशभाई जाधव, उपसरपंच वासांबे शरीफ भालदार, माननीय सरपंच तुपगाव, सामाजिक कार्यकर्ते राकेश खराडे, राजू कापरेकर, विनायक अप्पा देशमुख आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.